SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की जय. जय सियाराम, जय जय सियाराम, जय जय सियाराम.
विजयादशमी तथा दसऱ्याच्या निमित्तानं संगमनेरमध्ये अनेक दशकांपासून शमीवृक्षाच्या पूजनाची आणि रावण दहनाची अनोखी परंपरा संगमनेरमधील हजारो नागरिकांच्या सहकार्यानं आणि सहकुटुंब सहपरिवार सहभागामुळं सर्वत्र कौतुकाचा विषय ठरली आहे, असं प्रतिपादन मालपाणी उद्योग समूहाचे संचालक मनीष मालपाणी आणि डॉक्टर संजय मालपाणी यांनी केलंय. सालाबादप्रमाणे याही वर्षी मालपाणी इंडस्ट्रियल पार्क समोरील शिवशक्ती परिसरामध्ये भव्य 31 फूट उंचीच्या रावणाचं दहन करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर यावेळी व्यासपीठावर मालपाणी उद्योग समूहाचे चेअरमन राजेश मालपाणी, डॉक्टर संजय मालपाणी, गिरीश मालपाणी, हर्षवर्धन मालपाणी, सुवर्णा काकी मालपाणी, इशिता मालपाणी यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. 7:30 वाजता मालपाणी परिवारातील नूतन सुनबाई इशिता यांच्या हस्ते रावणाच्या दिशेनं बाण सोडला गेला. क्षणार्धामध्ये रावण भस्मसात झाला आणि हे अद्भुत दृश्य पाहणाऱ्या हजारो संगमनेरकरांनी सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी फटाक्यांची जोरदार आतिषबाजीही केली गेली. हजारो संगमनेरकर हे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये साठवताना दिसले. रावण दहनापूर्वी व्यासपीठावर शिर्डी येथील Malpani wet and joy water park तसेच साईतीर्थ थीम पार्कमधील कर्मचाऱ्यांनी अत्यंत धाडसी पद्धतीचं ॲक्रोबॅट कसरतींचं सादरीकरण केलं. त्यांच्या सादरीकरणाला उपस्थितांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. डॉक्टर संजय मालपाणी यांनीही यावेळी समायोचित भाषण केलं. त्यांनी सादर केलेल्या हिंदी कवितेला सर्वांनीच भरभरून दाद दिली. स्वागत, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मुरारी देशपांडे यांनी केलं. मालपाणी इंडस्ट्रियल पार्कच्या आवारामध्ये व्यवस्थापक रमेश घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक धार्मिक देखावे साकारले गेले. हजारो संगमनेरकरांनी या देखाव्यांचा मनमुराद आनंद घेतला. प्रभू श्रीराम पंचायतन, महिषासूर मर्दिनी, नवदुर्गा, विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराज, शंकर पार्वती, नंदिकेश्वर अशा विविध देवदेवतांच्या भव्य आणि आखीव रेखीव मूर्ती सर्वत्र मांडून आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली. तर विशेष लक्षवेधी बाब म्हणजे अनेक वर्षांपासून मालपाणी फार्मच्या संचालिका रचना मालपाणी आणि इनरव्हील क्लबच्या त्यांच्या सहकारी महिला यांच्या वतीनं सर्वांना इथं हजारो रोपांचं विनामूल्य वाटप केलं गेलं.
या माध्यमातून प्रत्येक घराला वृक्षारोपण, वनसंवर्धन आणि पर्यावरण प्रेमाचं महत्त्व पटवून देण्यात आम्ही यशस्वी होत असल्याचा आनंद आहे. विजयादशमीच्या निमित्तानं निसर्गाच्या समृद्धीचा हा वसा घरोघर पोहोचवण्यात आम्हाला यश येतंय, याचं खूप समाधान वाटतंय, असं रचना मालपाणी यांनी म्हटलंय. यावेळी मालपाणी परिवारातील ललितादेवी मालपाणी, सुवर्णा काकी मालपाणी, संगीता मालपाणी, अनुराधा मालपाणी, सुनीता मालपाणी, शैला पलोड यांची उपस्थिती होती. सकाळी संजय मालपाणी आणि अनुराधा मालपाणी यांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा केली गेली, तर शमी वृक्षाचं वेदमंत्रांच्या घोषात विधिवत पूजन झालं. अनेक संगमनेरकरांनी मालपाणींच्या नियोजनाचं मुक्त कंठानं कौतुक केलंय. एकाच वेळी हजारो संगमनेरकर सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी आलेले असताना देखील कुठंही गडबड, गोंधळ, धक्काबुक्की असे प्रकार घडले नाही. सुरक्षेची देखील अनेक दशकांची परंपरा आहे. मालपाणी उद्योग समूहातील सुरक्षा विभागानं सर्वत्र काटेकोर बंदोबस्त ठेवला.
संगमनेर सारखा सीमोल्लंघन कुठेही नाही. इथे हे शमीचं पूजन, शमी वृक्षाचं पूजन केलं जातं की जिथे शमी वृक्षाच्या डोलीमध्ये पांडवांनी शस्त्रास्त्रे ठेवली होती. इथं पूजन केलं जातं. संपूर्ण गाव आपल्या फॅमिली सहित इथं येत असतो, आनंद लुटत असतो आणि इथं रावण दहन केलं जातं आणि इथे रोपांचं वाटप सुद्धा केलं जातं. लोक सांगतात आम्ही मागच्या वर्षी हे रोप नेलं होतं, आमचं खूप छान आलंय आणि असं रोपांचं वाटप केलं जातं. खूप सुंदर डेकोरेशन, सेल्फी पॉइंट, लोक पुरेपूर आनंद घेतात. असा दसरा आपल्या संगमनेर शिवाय कुठेही साजरा होत नाही असं लोकही म्हणतात. किती शहरात जा पण संगमनेर सारखं सीमोल्लंघन कुठेही नाही. आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आपल्या मालपाणी परिवारतर्फे सगळ्यांना शुभेच्छा. हा दसरा आणि पुढची दिवाळी सगळ्यांना सुख समृद्धीची जावो हीच परमेश्वराजवळ प्रार्थना.
आमच्या या ग्रुपच्या फॅक्टरीमध्ये येतात आणि या ठिकाणी सुंदर असं विद्युत रोषणाई आणि जणू काही आपण सर्व देव्या या दसऱ्याच्या निमित्तानेच या ठिकाणी अवतरल्या आहेत आणि आपण सगळेजण या ठिकाणी येतात, त्याच्यामुळे आम्हाला आपलं स्वागत करायला खूप आनंद होतो. आणि दरवर्षी आम्ही याच्यामध्ये दिवसेंदिवस वर्षानुवर्ष याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न कायम करत असतो. आपल्या सर्वांना यावेळेस जाणवलं असेल की गर्दी आता वाढत चाललेली आहे आणि अगोदर फक्त पुरुष मंडळी दसऱ्याच्या निमित्ताने सीमोल्लंघन करायचे, म्हणजे जणू काही पूर्वी राजे महाराजे इतर ठिकाणी आक्रमण करायचे आणि सोनं लुटून आपल्या मोठ्यांना द्यायचे, परंतु आता ही परंपरा लहान लोक मोठ्यांना सोनं देऊन करत असतात आणि या ठिकाणी येऊन हे सीमोल्लंघन करून आपण शनीच्या याची पूजा करत असतो.
म्हणजे आजचा दिवस हा अधर्मावर धर्माचा विजय, म्हणजे रावणावरती रामाचा विजय म्हणून आपण आज साजरा करत असतो. आणि आपण इतक्या मोठ्या संख्येने सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी येतात आणि याचा आनंद घेतात आणि आम्हाला हे करण्याचं, आपलं स्वागत करण्याचं आम्हाला एक त्या निमित्ताने आनंद होत असतो. मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मालपाणी ग्रुपच्या वतीने स्वागत करतो आणि या दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या देखील आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
दशहरा म्हणजे 10 तोंडांच्या रावणाचं हरण करणारा दसरा. हा दशहरा म्हणजे केवळ रावण हे प्रतीक आहे, परंतु काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर असे वेगवेगळे 10 जे दुर्गुण आहेत त्या दुर्गुणांचा, आपल्या मनातल्या दुर्गुणांचा नाश होवो अशा पद्धतीची प्रार्थना या निमित्तानं करायची असते. आपल्यातली शक्ती जागी होवो, आपल्यातल्या त्या सगळ्या देवता जाग्या होत आणि आपल्यातल्याच रावणाचा, त्या दशाननाचा वध होवो अशा पद्धतीची प्रार्थना असते. ज्यावेळेस आपण संध्याकाळी दिवा लावतो त्यावेळेसही तेच म्हणतो आपण, आरोग्यम धनसंपदाम, आणि त्याच्या पुढे शत्रुबुद्धी विनाशाय, शत्रुत्वाची बुद्धी माझ्या मनातली त्याचा विनाश होऊ दे. आज या रावणाचं, या दशाननाचं आपण दहन या ठिकाणी करतो आहोत, त्यावेळेस इतक्याच शुभकामना देतो. प्रभु रामचंद्र के पदचिन्हों पर दृढ़ निश्चय के साथ चले, संस्कारों के दीप जला कर रावण दुष्ट विचार जले. अहर्निश से वारत रह कर भारत माँ से प्यार करे, व्याप्त देशभक्ति से कण कण क्षण क्षण हम त्योहार करे. या विजयादशमीच्या उत्सवाच्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा.
रावण दहन ठिकाणच्या जवळच 2 सुसज्ज रुग्णवाहिका, प्रथमोपचाराच्या पेट्या, पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था केली गेली. अगदी तान्ह्या बाळापासून ते 90 वर्षांच्या वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वांनीच कोणत्याही त्रासाविना आणि अडचणीविना येथे विजयादशमी साजरी केली. व्यवस्थापक रमेश घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा सुव्यवस्थित आणि सुनियोजित रीतीनं संपन्न व्हावा यासाठी अनेक समित्या मागील 10 दिवसांपासून परिश्रम घेत होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Ramchandra की, सियावर रामचंद्र की जय। जय सियाराम, जय जय सियाराम, जय जय सियाराम। सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, प्रभु श्री रामचंद्र की जय। जय सियाराम, जय जय सियाराम।
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.